तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मंडळी आता आम्ही चाललोय स्पीकर घ्यायला. तर याच्या आधीचा तुम्ही दोन दुसऱ्या याच्या आधीचा सेकंड व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल तर त्या व्हिडिओमध्ये आम्ही ट्रॉली स्पीकर बघायला गेलो होतो. आणि आज आम्ही घ्यायला गेलो घ्यायला निघालोय परचेस करायला. तर मी, उमेश दादा आणि प्रतीक दादा तिकडून आलाय. तर आता पाऊस खूप भरपूर पाऊस आहे तिकडे लालबाग साईडला. आणि आता आम्ही चाललोय लॅमिंग्टन रोडला, ग्रँड रोडमध्ये लॅमिंग्टन रोडला.
ग्रँड रोड.
तर आता तिकडे आम्ही परत पुन्हा एकदा चेक करणार आहोत की अजून कुठल्या ठिकाणी प्राईस आम्हाला योग्य भेटते, कारण का आज फायनल आम्हाला घ्यायचं आहे ना, त्याच्यामुळे. तर आता आम्ही पंधरा ऑगस्टला कन्फर्म झालेलं, सगळ्या पोरांनी मिळून आणि वाडीने मिळून सांगितलं की ठीक आहे घेऊया म्हणून. तर खूप जणांनी आम्हाला सहकार्य केलंय आपल्या ट्रॉली स्पीकर घ्यायला, कारण ही अशी गोष्ट आहे की आम्हाला सगळ्यांनाच यूज करायची आहे वाडीमध्ये, भजनामध्ये गणपतीच्या. तर त्यासाठी आम्ही चाललोय आता. आणि दुपारपासून पाऊस भरपूर आहे. आता आम्ही चाललोय, मी उमेश दादाकडून चाललोय. आता आम्ही मी पण रेनकोट घातलाय, सिद्धियाचा घेतलाय आणि उमेश दादाने <laughs> त्याचा रेनकोट घातलाय. भरपूर पाऊस आहे, परत सर्दी जाणार. ऑलरेडी सर्दी झाली आणि तरी पण आता डोकं भिजलंय. आणि घरातून निघतानाच आम्हाला हाफ चड्ड्या घालून निघायला होतं, पण तरी पण आम्ही खाली आता आमच्या ट्रॅक वगैरे भिजणार आहेत. आता तिकडे गेल्यावरती बघू. तर माझा व्हिडिओ करायचा मूड नव्हता कारण पाऊस सुद्धा खूप होता, पण बोललो आता व्हिडिओ करूयाच आपण, पावसाची मजा करत घेत घेत आपण व्हिडिओ करूया. तर मंडळी हा जो व्हिडिओ आहे ना खास करून आपल्या कोकणातील भजन प्रेमीसाठी आहे. आता कोकणामध्ये सध्या गणपती असल्यामुळे ज्या हर म्हणजे दरवर्षी गणपती असतात आणि आपण भजन असेच होमटू होमटून भजन बोलत असतो, आपले घसे बसवतो. तर त्यांच्यासाठी आहे. आपण एक छोटासा ट्रॉली स्पीकर घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी एक मजा सुद्धा येईल आणि बुवा सुद्धा वाढतील आपले. तर त्याच्यामुळेच आम्ही पण स्पीकर घ्यायचा विचार केलेला आहे. आणि आम्हाला प्रतीक सारखा सारखा फोन येतोय. हा तोच का सर? मी आता शिरलोय मार्केटमध्ये. आता येऊन आम्ही इथं पोहोचलोय त्या साईडला, इकडून जाऊया ना.
नक्की बाहेरच जायचं.
तर मंडळी आता आम्ही आलोय एका शॉपमध्ये. आला नाही आपल्या शॉपचं नाव काय?
साई श्रद्धा इलेक्ट्रॉनिक.
साई श्रद्धा इलेक्ट्रॉनिक्स या शॉपमध्ये आम्ही आलोय. कुठली लेन आहे
ही लॅमिंग्टन रोड,
आपण या रस्त्याचं रोड नाव आहे
लॅमिंग्टन रोड.
लॅमिंग्टन रोडच आहे.
चला ना, मला काय बोलतो.
मला गाणं नाही लावायचं आहे, नॉर्मल गाणं ठीक आहे सुरुवातीला, पूर्ण गाणं नको आहे.
लो झाली तर इंडिकेटर आहे की नाही?
चेक करतात.
हे काय, हे ब्लूटूथच आहे.
बॅटरी इथं दिसते इथं.
हा
नाही, हे बॅटरीच आहे हे.
हा बॅटरी
हा हा. आणि आता आम्ही यातले दोन स्पीकर घ्यायचा विचार आहे.
बरं, बॅटरी फुल झाल्यावरती समजतं कसं?
हे दोन स्पीकर आम्ही घेतोय आता. आम्ही हा मॉडेल कुठला आहे?
चार्जिंग करायला तीन ते चार तास ठेवायचं की एक दीड तासात होते?
M Z M Z
M Z M Z model नाही याच्यामध्ये.
S P model आहे हा.
ओके, तर या प्रकारचे दोन ट्रॉली स्पीकर आम्ही घेतोय आणि याच्यामध्ये लाईट सिस्टमसुद्धा आहे आणि मिक्सर आहे छोटा.
U S B driver mode.
बाकीचे व्हॉल्यूम कंट्रोल्स आहेत मिक्सर टाईपमध्ये.
तो तिकडचा व्हॉल्यूम कशासाठी आहे?
माईकचा साहेब.
आणि एक माईकचा आणि एक
हे वायरवाले ते.
हे तीन तीन हे जो दोन mic one two one two आहे ना,
गाणी लावून
हा, ओके
त्याचा व्हॉल्यूम इथे आहे आणि माईक जी टी लिहिलेला आहे त्याचा व्हॉल्यूम इथे आहे.
Okay.
Okay,
okay,
Bluetooth mode.
याच्यामध्ये काय आहे? माईक प्री.
तो लाईट बंद करायला किती वेळ दाबायला लागते?
हा, टू सेकंड पुश करून ठेवायचंय. हा बस.
ओके, आणि याच्यामध्ये रेकॉर्ड सुद्धा करू शकतो दोन. हा, याच्यामध्ये दोन्ही पण पेअर करू शकतो
Hello check hello check hello check. Echo पाहिजे तर इको वाढवा. Hello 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 hello
आणि याला हँडल सुद्धा आहे. हा एक इथे सुद्धा बास उफरचं बायपास आहे, म्हणजे बेस बायपास. आणि याच्यामध्ये दोन
hello check hello check hello check hello.
दोन आठ इंचीचे स्पीकर आहेत. M Z, we believe in quality. असे दोन घेतलेत. एक बॉक्स यामध्ये आहे ना.
Yes boss.
आणि असे यू एच एफ क्वालिटीचे दोन आम्हाला माईक प्रत्येक ट्रॉली स्पीकरवर भेटलेत आणि एक्स्ट्राचे माईक आम्ही तीन तीन घेतोय.
करायचं बाईक झाले.
हा, पॅक करा. आणि याच्यामध्ये टी डब्ल्यू एस कसं चालू करायचं? हेच आहे आपण, हे आहे का? आम्हाला हे दाखवलं नाही टी डब्ल्यू एसचं.
हे बघा ना, पुश करून त्याला पण ऑन करायचं, त्याला पण ऑन करायचं, पुश करून ठेवायचं, दोघांची बटन, याचं बटन आणि त्याचं बटन पुश करून ठेवायचं, पेअर होणार.
हा हा, ओके. आणि मी काय विचारत होतो, जर एकाच याच्यामध्ये आपण वायरलेस चार माईक आहेत,
हे
हा
बरोबर आहे?
समजून घे काय बोलले, दोन्ही पेअर करायचे.
तर एकाला कनेक्ट होतात का?
नाही, सगळ्यांचे
नाही होत ना? त्याचे ऑटोमॅटिकचे पेअरिंग असतात ना वेगळं?
हो, याला याला सांगा जरा परत एकदा पेअर करायचे.
ओके, ठीक आहे.
दोन मिनिटं, दोन.
कॉर्ड लावूनच पेअर करायचे.
हा स्पीकर नाही, हा स्पीकर आणि हा स्पीकर.
नाही काय
हे बघा, हे बटन आहे बघा इथे दिसतंय.
हो,
हा,
हे पण पुश करून ठेवायचं आणि त्याचं पण पुश करून ठेवायचं ऑटोमॅटिक.
हा वाला नाही, हा वाला, मग ते ऑटोमॅटिक पेअर होतात.
हा, हे आणि हे पेअरिंग होणार.
दोन्ही एकदम पेअर दाबायचे.
हा,
दा सांगणार ते पेअरिंग.
तर या दादाने आम्हाला योग्य त्या प्राईजमध्ये दिली नाही. आपलं नाव कसं?
माझं नाव शिवाजी, शिवाजी तळेकर.
शिवाजी तळेकर. हे तुमचं शॉप आहे की इथे तुम्ही?
हो साहेब, आपण आपलं शॉप.
ओके, म्हणजे आम्हाला एक चांगलं आहे की मराठी माणसाकडे आम्ही विकत घेतलं.
म्हणून आम्ही थांबलो नाही तर आम्ही गेलो असतो पुढे.
नाही, आपलं काम नाही ना बजेट विचारणं. बजेट विचारायचं थोडी आपलं. जसं तू बोलला तसं तसं आहे. त्याचे रिमोट आणि त्याचे चार्जर, त्याचे दोन्ही माईक. हा, चालेल काय थर्मोकॉल आहे ना?
याला आहे ना
यांच्याकडे छोटे स्पीकर सुद्धा आहेत. याच्यात साधारण मला एक वायरलेस आणि एक वायरवाला माईक असेल.
प्लास्टिकच्या ह्याच्यात पिशव्या आहेत काय?
टकारा,
मी दोन अजून घेऊ काय?
हा, दोन चांगला मजबूत घ्यायला लागतो.
प्लास्टिक
इन्स्टंट कॅरी नाही होत.
साई श्रद्धा.
हा, ही नॉर्मल आहे ना, ही आतली.
नाही, प्लास्टिक पाऊस आला ना, पाऊस आला तर लोक फेकायला. ती पिशवी आपण तिथे शिवून घेऊ गावाला.
कुठली?
चला पाहिजे.
साई श्रद्धा इलेक्ट्रॉनिक आपल्या शॉपमध्ये. माझं नाव शिवाजी तळेकर आहे. आपल्या शॉपमध्ये telephone, mics, sound bar, speaker, radio सगळे प्रोडक्ट मिळतील. कम्प्युटरचे पण कीबोर्ड वगैरे, स्पायगार्ड वगैरे जे हवंय ते मिळेल. आणि इलेक्ट्रॉनिकचे सगळ्या वस्तू आहेत, प्रोजेक्टर सुद्धा आहेत. जसं घ्याल तुम्ही तसं त्याच्या हिशोबाने रेंज मिळेल, क्वालिटी पण चांगली मिळेल आणि आपण hundred and one percent support सगळ्यांना करतो. Thank you.
आणि प्रत्येक अं, गोष्टीवरती म्हणजे प्रत्येक इलेक्ट्रॉनिक्स वस्तूवरती वॉरंटी एक वर्षाची असतेच.
हो.
ओके. आणि साधारण तुमच्याकडे अजून माईक वगैरे सगळे ना, वायरलेस हे जे ट्रॉली स्पीकर आहेत, पंधरा
नाही.
सुट्टी असली की गाठी असते पावसाची.
इंचीच आहे का?
हा ना, त्याला
हा.
कामावर असले की भेंडी
मधी.
पंधरा इंच आहे.
ऊन असते.